हॅलो फ्रेंड्स, मी अन्वी तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी naan बनवणार आहे. मग त्यासाठी आपल्याला फर्स्ट डो तयार करून घ्यायचा आहे. मग आपण सुरुवात करूया. मी इथे एक ते दीड कप होईल एवढं मैदा घेतलेला आहे. त्यात मी चवीनुसार मीठ टाकते. त्यानंतर अर्धा चमचा साखर टाकायची आहे आपल्याला. एक छोटा चमचा आपल्याला यात बेकिंग पावडर टाकायची आहे आणि दोन मोठे चमचे दही घालायचे आहे यात. त्यानंतर आपल्याला यात थोडंसं तेल घालायचं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हा डो अगदीही घट्ट असा मळायचा नाहीये किंवा अगदीही सॉफ्ट करायचं नाहीये, एकदम व्यवस्थित मीडियम ह्याच्यामध्ये आपल्याला स्मूथ असं मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला यात थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. पाणी आपल्याला आवश्यकतेनुसारच ॲड करायचं, अगदी एकदम पाणी घालून आपल्याला पीठ मळायचं नाहीये. असं पाणी थोडं थोडं करून घालून आपल्याला व्यवस्थित डो तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित जोर देऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं जास्त मळलं जाईल पीठ तेवढं चांगलं पीठ तयार होतं. त्यानंतर आपल्याला तेल लावायचं आहे आणि परत एकदा मळून घ्यायचं आहे. त्याचा एक बॉल तयार करायचा आहे आणि आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आता बघू शकताय डो व्यवस्थित तयार झालेला आहे. आपल्याला एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये हा डो मळून घ्यायचा आहे, कणिक असं. आणि आपल्याला हे एक तासासाठी साईडला ठेवायचं आहे.
त्यानंतर आता आपल्याला आपला डो चेक करून घ्यायचा आहे, व्यवस्थित झालंय की नाही ते. बघू शकताय आपलं कणिक अगदी व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता याचे मीडियम साईजचे बॉल्स बनवून घ्यायचे आणि आपल्याला आपला naan आता लाटून घ्यायचा आहे याच्यावर. तुम्ही पाहिजे तर राऊंड शेपमध्ये पण करू शकता किंवा ओव्हलमध्ये पण करू शकताय. मी ओव्हलमध्ये पण करणार आहे आणि राऊंडमध्ये पण. वर आपल्याला थोडेसे तीळ घालायचे आहेत. ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. मोस्टली काय होतं की तीळ घातले की आपण जेव्हा तव्यावर भाजायला घेतो तेव्हा हे तीळ खाली सांडतात, त्यामुळे नाही हे केलं तरी चालेल. चेक करू शकता की असे आपल्याला एवढ्या साईजमध्ये हे naan लाटून घ्यायचं आहे. अगदीही जाड ठेवायचं नाही किंवा अगदीही पातळ ठेवायचं नाही. ॲक्च्युली मी चुकून बटर अगोदर लावलं होतं, तुम्ही नंतर लावू शकता याच्यावर. तव्यावर जेव्हा ऑलरेडी आपलं naan भाजला जातोय तेव्हा आपण बटर लावू शकता. आणि आपल्याला नॉनस्टिक पॅन घ्यायचा नाही आहे, आपल्याला एक साधा पॅन घ्यायचा आहे आणि त्यावर आता हा naan ठेवायचा आहे. एका साईडने व्यवस्थित भाजला गेला की आपल्याला तव्यावरनं हे काढायचं आहे. जी नानची दुसरी साईड आहे त्याच्यावर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित पाणी पसरून लावायचं. थोडेसे बबल्स आले की आपल्याला हे naan साईडला घेऊन तवा साईडला काढून आपल्याला डायरेक्ट गॅसवर भाजायचं आहे. आपल्याला साईडने भाजून घ्यायचं आहे, because काय होतं की ह्याच्या कडा ज्या असतात त्या जाड झालेल्या असतात, सो व्यवस्थित भाजला जात नाही, त्यामुळे आपल्याला साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला व्यवस्थित भाजायचं आहे. बघू शकताय आपला naan व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपल्याला याला तव्यावर ठेवायचं आहे परत आणि याच्यावर बटर लावून घ्यायचं आहे.
हा मी ॲक्च्युली दुसरा naan पुन्हा एकदा लाटून घेतला होता आणि जो अगोदर मी बटर लावून ठेवलेला आहे तो मी भाजून अगोदर साईडला ठेवलेला आहे, कारण ते ॲक्च्युली बटर मी चुकून अगोदर लावलं होतं, त्याच्यामुळे. आपला naan बनवून तयार आहे. तुम्ही हे कुठल्याही ग्रेव्हीसोबत, पनीरच्या भाजीसोबत वगैरे खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची recipe आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.